जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भरती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक खास अपडेट घेऊन आलो. या ठिकाणी पहा, 2025मध्ये ते पण फेब्रुवारीमध्ये एक नवीन भरती आलेली आहे रेल्वेमध्ये डी. तर जवळजवळ जागा पहा, 32,438 जागा आहे मित्रांनो. खूप मोठ्या प्रमाणात भरती आहे आणि तुम्ही आवर्जून फॉर्म भरा, 100% भरा. शिक्षण पण 10वी पास आहे मित्रांनो, पास आहे मित्रांनो. ते भरतीची संपूर्ण अपडेट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या भरतीमध्ये रेल्वे ग्रुप डीमध्ये तुम्हाला या भरती फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता किती लागणार आहे, वयोमर्यादा किती लागणार आहे आणि फॉर्म भरण्यासाठी अर्ज शुल्क किती लागणार आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे आणि PDF जाहिरात, PDF जाहिरातची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. तर संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला तुम्ही नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, साईडला आपली मोबाईल स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केलेली आहे. तर या ठिकाणी पहा, इंडियन रेल्वे मेगा भरती 2025, भारतीय रेल्वेमध्ये 32,438 पदांची मेगा भरती निघालेली आहे मित्रांनो. या ठिकाणी सांगितलेलं 32,438, तर खूप मोठ्या प्रमाणात भरती आहे. आणि ज्यांचं शिक्षण 10वी पास झालेलं आहे, 10वी पासच्या पुढं ITI झालेलं आहे, त्यांच्यासाठी खूप अतिशय संधी निर्माण झालेली आहे आणि संधीचा फायदा घ्या. या ठिकाणी पहा, इंडियन रेल्वे मेगा भरती 2025. तर मित्रांनो, आता भारतीय रेल्वे अंतर्गत ग्रुप डी पदांच्या तब्बल 32,438 जागा भरण्यासाठी इंडियन रेल्वे मेगा भरती 2025 ही भरती सुरू झालेली आहे. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा, अर्ज करण्याची शेवटची तारीख 22 फेब्रुवारी आहे. तर 22 फेब्रुवारीपासून पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर यामध्ये पहा मित्रांनो, पुढे या भरतीबद्दल सर्व माहिती तुम्हाला सविस्तरपणे दिली आहे, त्यामुळे दिलेली सर्व माहिती काळजीपूर्वक वाचा आणि त्यानंतर तुम्ही अर्ज करा मित्रांनो. या ठिकाणी पहा, भरतीचे नाव दिले ग्रुप डी. तर ग्रुप डी ही भरतीची नाव आहे. तर भरतीचा प्रकार पहा, याद्वारे उमेदवारांना रेल्वेमध्ये चांगल्या पगाराची नोकरी मिळणार आहे आणि या नोकरीची आणि संधीचा फायदा घ्या. तर नोकरीचे ठिकाण पहा, तर नोकरीचे ठिकाण पूर्ण भारतामध्ये तुम्हाला कुठे पण नोकरी मिळू शकणार आहे. तर या ठिकाणी पहा, पदाचे नाव दिले आहे. तर असिस्टंट एक पद आहे, पॉईंट्समन एक पद आहे, ट्रॅकमन एक पद आहे आणि ट्रॅक मेंटेनर एक पद आहे. तर टोटल पदसंख्या पहा, 32,438 पदसंख्या आहे. तर या ठिकाणी पहा, तर आवश्यक शैक्षणिक पात्रता या ठिकाणी सांगितलेलं आहे. या भरतीसाठी असिस्टंटसाठी, पॉईंट्समनसाठी, ट्रॅकमनसाठी, ट्रॅक मेंटेनरसाठी तर शैक्षणिक पात्रता या ठिकाणी सांगितलेलं आहे. उमेदवार किमान 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. तसेच संबंधित क्षेत्रामध्ये ITI असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही 10वी पास झालेला असाल, 10वी किंवा 12वी पास आणि तुमचा ITI वगैरे झालेला असाल, तुम्ही हा फॉर्म भरू शकता. ज्या उमेदवारांचं वय 18 ते 36 आहे ते उमेदवार हा फॉर्म भरू शकणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुम्हाला वय मर्यादा दिली आहे. आणि श्रेणी वर्गांसाठी पहा, अर्ज शुल्क पहा, या ठिकाणी अर्ज शुल्क खुला वर्गांसाठी 500 रुपये आहे. राखीव आणि मागासवर्गीयांसाठी 250 रुपये आहे. खुला वर्ग म्हणजे ओपनवाल्यांसाठी 500 रुपये आहे. राखीव आणि मागासवर्गीयांसाठी म्हणजे SC, ST, OBC, ex serviceman किंवा PWD यांच्यासाठी 250 रुपये फी आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा, अप्लाय कसा करायचा, तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे. तर फॉर्म पहा, हा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे मित्रांनो. तर अर्ज करण्याची तारीख पहा, तर अर्ज करण्याची शेवटची तारीख जाहिरात प्रकाशित झाल्यापासून, तर लवकरात लवकर तुम्ही अर्ज करायचा आहे मित्रांनो. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख पहा 22 फेब्रुवारी. तर 22 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही हा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. तुम्हाला अधिक माहिती वाचायची असेल मित्रांनो तर PDF जाहिरातची लिंक आणि ऑनलाईन फॉर्म भरण्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही PDF जाहिरात वाचून हा ऑनलाईन फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.